Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
गजानन माध्यमिक विद्यालय, तडखेले, तालुका देगलूर येथील कुमारी भाग्यश्री बाबाराम कदम आपल्या सामान्य परिस्थितीवर मात करीत दहावी बोर्ड परीक्षेत 87 गुण मिळवून घवघवीत यश संपादन केल्याबद्दल मराठा समाज संघटनेकडून भारतीय मराठा महासंघाचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष जयदीप वरखिंडे यांनी तिला राष्ट्रमाता जिजाऊ प्रतिमा, शाल व पुष्पहार देऊन कौतुक व अभिनंदन करण्यात आले. माता जिजाऊ व सावित्रीबाई यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढील शिक्षणातही असेच यश प्राप्त करावे अशी शुभेच्छा व्यक्त करण्यात आली. तिचे हे यश मराठा समाजाच्या इतर मुलींना प्रेरणा देण्याचं काम करेल असे जयदीप वरखिंडे म्हणाले. कुमारी भाग्यश्री ही यानंतर विज्ञान शाखेत शिकून तंत्र पदवीधर होण्याचं ठरवलं आहे. कुमारी भाग्यश्री ही ग्रामीण भागात राहून स्वयंप्रेरित व शालेय शिक्षकाच्या मार्गदर्शनाने शेतात कष्ट करणाऱ्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण केले. आई वडिलांनी मुलींना पुढे शिकण्याचे प्रोत्साहन दिले. तिचे वडील बाबाराम कदम हे शेतकरी तथा सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार असून भारतीय मराठा महासंघाचे देगलूर तालुका माजी सचिव आहेत. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदेड.